नमस्कार, शिवशाही पैठणीमध्ये पुन्हा एकदा स्वागत. आणि मी आज घेऊन आलोय तुमच्यासाठी डोला सिल्क साडी आणि प्राइस आहे बावीसशे पन्नास. सुंदर असा धुपशाव गुलाबी कलर आहे आणि त्याला राणी कलरचे काठ दिले. नक्कीच बघा शेवटपर्यंत व्हिडिओ, बघू शकता तुम्ही. आणि ऑल ओव्हर पूर्ण साडीवर बुट्टी आहे आणि काठ पण छान आहे, राणी कलरचे काठ आहे. काहीतरी वेगळा पॅटर्न आहे, रेग्युलरपेक्षा वेगळे आणि कलर्स पण खूप छान छान आहे. धुपछाव पण आहे, सिंगल टोन पण आहे. सेकंड कलर जो आहे तो स्काय ब्ल्यू कलर आहे, दिसायलाच तुम्हाला सुंदर असा स्काय ब्ल्यू कलर आहे. आणि बावीसशे पन्नास फक्त साडीची प्राइस आहे. सो नक्कीच तुम्ही व्हिडिओ एंड पर्यंत बघा आणि तुम्हाला कोणता फेवरेट कलर तुमचा सॉरी तुमचा कोणता फेवरेट कलर होता ते पण सांगा. त्याच्यानंतर बघा हा थर्ड कलर त्याच्यामध्ये, हा पण एक कलर छान आहे. याला ब्ल्यू कलरची बॉर्डर आहे, नेव्ही ब्ल्यू कलरची आणि प्राइस साडे बावीसशे रुपये फक्त. त्यानंतर हा पॅरेट कलर पण छान आहे, मस्तच एकदम सुंदर कलर आहे पॅरेट. आणि त्यानंतर मँगो कलर, मस्टर्ड मँगो आणि रेड कलरचा कॉन्ट्रास्ट, हा कलर पण एकदम सुंदर आहे, छान वाटेल हा कलर. आणि तुम्ही नक्की सांगा तुम तुम्हाला कोणता कलर आवडला डोला सिल्कमध्ये. आणि साडीची प्राइस आहे बावीसशे पन्नास. आणि व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा. धन्यवाद.